ॲक्चुअली माझा हा खूप छोटा पूर्वी देव्हारा होता, पण मला आता फार अशी सतत वाटतं की छान देवघर असावं आपलं माझं असं. मग मी मुद्दामून उल्हासनगरला जाऊन एक छान मंदिर घेऊन आले आणि ते आत्ताच स्थापन केलं.
वॉव!
तर देव म्हणजे माझं एकदम, देवपूजा नाही झाली की मला असं कसतरी होतं. मग शूटिंगला जायचं असेल, किती 6:30चा कॉल टाईम असेल तर 4:30-5ला उठा, देवाची पूजा करा, मग निघा. किंवा 8:30चा कॉल टाईम असेल तर 6:30ला उठून देवाची पूजा करून मग 7, 7:15ला घर सोडायचं.
बापरे!
हे असं आहे. मग घरी असते तेव्हा मग देवाला अगदी बसवतेच मी, बस माझ्यासमोर <laughs> आणि 2-1 तास त्याच्याशी पूजा करत, मजा करत, गप्पा मारत माझी चाललेली असते.
वाह! वाह! आणि खूप हां.
त्यामुळे हे माझं असं इथे मी काय जास्त व्यस्त असते.
ओके. वाह! म्हणजे घरातला छान कोपरा मनःशांती देणारा तर हा असणार आहे.
हां, हे महत्वाचं. Yes, yes, yes.
Okay. पण ताई बघते मी सगळे देव आहेत. तुम्ही जास्त म्हणतात ना, आपला कुठलातरी एक देव आपला खूप खास असतो. म्हणजे आपल्या मनाच्या कोपऱ्यात आपण त्याच्याकडेच सगळं काही बोलतो. सो तुमचा असं जास्त आपण म्हणतो ना, की हक्काचा असं कोणाला तुम्ही येऊन सांगता?
दत्त महाराज.
दत्त महाराजांना.
दत्त संप्रदायातले, त्यामुळे मी स्वामी आहेत तिथलेच, दत्त महाराजांचं सगळे.
हं.
आणि माझी कुलस्वामिनी सप्तशृंगी आहे, त्यामुळे तिचं एक आई माझी आहे ती, त्यामुळे तिचं एक करणं चालू असतं.
सप्तशृंगी. अच्छा. वाह! वाह!
आणि यांनी कुठून मला माहिती नाही, हा तुला फोटो दिसत असेल तर हा मातंगी मातेचा फोटो आहे.
हो. अच्छा.
म्हणजे आपण म्हणतो काली माता, बगलामुखी माता, कामाख्या देवी, तशी ही मातंगी माता आहे.
हो. अच्छा.
म्हणजे दशमहाविद्यांपैकी एक माता आहे. आता ही माझ्याकडे कशी आली तर ते म्हणतो ना आपण, काहीतरी संकेत असतात ते.
हं. हं.
ॲक्च्युली ही देवता असते ना, ही वाणीची, संगीताची ही देवता आहे.
ओके.
एका कलाकाराकडे किंवा जे वक्तृत्वात उत्तम असतात त्यांची ही देवता आहे. म्हणजे अनेक वेद ब्राह्मण पठण जे करायचे पूर्वी पूर्वापार, तर ते ह्या मातंगी मातेची साधना करायचे, कारण ही वाग्देवता आहे असं म्हटलं जातं.
हं, हं. ओके. ओके.
सरस्वतीचं तांत्रिक रूप मातंगी आहे असं म्हटलं. तर मी कामाख्याला गेले होते, तर तिथे अचानक माझ्याकडे हा फोटो आला, म्हणजे ध्यानीमनी, मला काहीच माहिती नव्हतं.
अच्छा. हं. हं.
आणि मग मला एका माझ्या ओळखीच्या एका दादांनी हा फोटो मला दिला आणि म्हणे हा ठेव तुझ्या देव्हाऱ्यात. म्हटलं असंच का ठेवणार, त्या काहीतरी तिच्याबद्दल जाणून तर घेतलं पाहिजे आपण.
हो.
मग मी तिच्याबद्दल सगळी माहिती काढली, मग मला लक्षात आलं की अच्छा ही अशी देवता आहे.
वाह!
मग आता तिचं छान पूजन मी, आणि हिला उष्टा नैवेद्य हवा असतो, आवडतो.
ओके.
म्हणजे आपण कसं उष्ट आपण देवाला खायला घालत नाही, पण हिला उष्टा नैवेद्य असतो.
दाखवत नाही. हां.
सगळ्यांचा नैवेद्य झाला की मग मी थोडा उष्टावते तो आणि मग तिला तिच्या नावे काढून ठेवते.
हां. वॉव!
असं तिचं आहे. त्यामुळे काहीतरी एक वेगळं आहे आलेलं माझ्या घरी.
पण अचानक आलं म्हणजे तुम्ही म्हणालात, की तो फोटो येऊन दिला, तेव्हा अशी क्युरिओसिटी असते ना, कारण त्या तिकडच्या देवतांचं ना बऱ्याच जणांना क्युरिओसिटी की नेमकं काय आहे, तिथे काय असतं आणि त्या देवींबद्दल पण खूप उत्सुकता आहे.
हो. हो, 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 हो. अगदीच. हो, अगदीच तांत्रिक म्हटलं जातं, पण तंत्र म्हणजे काय शास्त्र आहे.
हां. हं.
त्याच्यात काही भूत पिशाच किंवा काळी जादू वगैरे असं काही आपण धरायलाच नको. तंत्र ही सरस्वतीची तांत्रिक देवता आहे असं म्हटलं तर गणपतीचं पण तांत्रिक गणेश आहे, असं बरेच त्याच्यामध्ये गोष्टी आहेत.
बरोबर. हं. हं. हं.
तर ती ही तांत्रिक देवता आहे. तर मला जेव्हा पहिल्यांदा माझ्याकडे, तर मला पण क्युरिओसिटी की हो हे काय आहे, कुठली देवता आहे ही, कारण ही कधीच बघितलं नव्हतं. पण तुला माहितीये का, आपण ना काहीतरी कनेक्शन तसं बालपणापासून असतं. मला ना तुला सांगू, इतक्या लहानपणापासून ते बालभारती पुस्तकामध्ये एक राघूची कविता होती बघ, तो पिंजऱ्यातला हिरवा कंच पोपट लाल चोचीचा, तो मला इतका आवडायचा लहानपणापासून की मला असा पोपट पाहिजे.
हो.
पण मी इतक्या वेळा प्रयत्न केला, पोपट माझ्याकडे आणला सुद्धा मी, आम्हाला मिळाला, पकडला गेला. आमच्याकडे कर्जतला गेले होते, तिथे एका ठिकाणी तो जखमी झाला होता, मग त्याला घेतलं होतं पण त्याला एके दिवशी तो उडून गेला, म्हणजे तो काही टिकलाच नाही माझ्याकडे. म्हणजे इतकी मला त्या पॅरेटबद्दल अशी हे आहे. मग नंतर लक्षात आलं की हिच्या बघ वरती तुला पोपट दिसेल, वरती बघ वीणेवर वरती पोपट आहे.
हो, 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 इथे इथे. ओके.
तर ते ती म्हणजे मातेच्या बरोबर पोपट ही वाणी, एकमेव पक्षी जो बोलतो, त्यामुळे पोपट तिच्या काय म्हणूया, तिचं वाहन नाही म्हणता येणार, पण तिचा पक्षी असं म्हणूया.
बोलतो. ओके.
त्यामुळे ते बघ ते कनेक्शन तेव्हापासून आहे, पोपट असं.
वाव.
तर मग ते काहीतरी कनेक्शन असतं म्हणूनच ते आपल्यापर्यंत पोचतं, अदरवाईज ते आपल्यापर्यंत येत नाही.
राईट. हं, हं.
म्हणजे आता स्वामींचं फॉर that matter मला कधीच एवढं वेळ नव्हतं. मला लहानपणी देव म्हणजे फक्त गणपती बाप्पा मोरया, बस एवढंच एवढंच मला माहिती, किंवा कॉलेजमध्ये वगैरे गेल्यानंतर.
<laughs> बरोबर.
पण मी डान्स शिकल्यामुळे मायथॉलॉजी आम्हाला अभ्यासाला होतं, कल्चर आम्हाला अभ्यासाला होतं, वेद आम्हाला अभ्यास होतं, म्युझिकॉलॉजी आम्हाला अभ्यासाला होतं, because मी नालंदामध्ये डिग्री घेतली भरतनाट्यमची.
हं. येस. हो.
त्यामुळे ते सगळं अभ्यासाला असल्यामुळे जरी मी मानत नसले, जरी इतकी श्रद्धाळू नसले, तरी ते माझ्या अभ्यासात होतं, ते माझ्या रोवलं गेलं होतं कुठेतरी, आपण म्हणतो ना.
हं.
तर त्याच्यामुळे कृष्ण, राम ही सगळी भक्त, भक्ती मार्ग, ज्ञान मार्ग, ह्या सगळं पहिल्या बाळकडू होतं ते संगीताच्या मार्फत, नृत्याच्या मार्फत आलेलं.
हं. हं. हं.
त्याच्यामुळे मला वाटतं की कृष्ण राम यांच्याबद्दल माहिती असते. मग त्याच्यामुळे मग मुख्य देवता दत्त महाराज, मग स्वामी, मग टेंबे महाराज, सगळ्या सगळ्या गोष्टींची आपल्याला माहिती होत जाते.
येस. हं. हं.
तर ते त्याप्रमाणे माहिती झाले. आणि जेव्हा जेव्हा पहिल्यांदा आपल्याला कळतं ना की अरे आपलं हे असं कनेक्शन आहे, तर मी लहानपणी कधीच नाही, पण माझ्या सासरी आल्यावर मला स्वामींची माहिती कळली की अच्छा असे स्वामी समर्थ आहेत, एवढं मोठं त्यांचं संप्रदाय आहे, इतकी लोकं त्यांना मानतात.
हं. ओके. हं. हं.
आणि मग नंतर आम्ही स्वामींचं नकळत ते आता घरातच आहेत म्हटल्यावर ते पण आपल्याकडनं केलं जातं.
बरोबर.
मग काही झालं तरी स्वामींचं नाव मुखात येतं. आणि मग नंतर मला माझ्या आयुष्यात गुरु आले, म्हणजे माझे काका ज्यांना मी गुरु मानते, मग त्यांनी मला दत्त संप्रदायांची ओळख करून दिली, मला त्यांनी नाथ परंपरेची ओळख करून दिली.
अच्छा.
त्याच्यामुळे मग आता नाथ संप्रदायातून स्वामी आले, त्याच्यामुळे ते सगळं असं एकत्र जॉईन झाले.
हं.
आणि मग नंतर मला वाचनात एकदा कळलं की अरे आपली कुलस्वामिनी ही दत्त महाराजांची माऊली होती, स्वामींची माऊली म्हणजे सप्तशृंगी आई.
ओह! हं, हं.
मग म्हटलं मग किती कनेक्शन त्यांचं त्यांचं त्या त्या घराण्याशी असतं, ते मला अगदी प्रकर्षाने जाणवलं.
हां.
आणि मी वेडी होते मी या सगळ्या बोलायला लागलं की it's my love, भक्ती, प्रेम.
<laughs> Yes. पण तुम्ही आता म्हणालात की म्हणजे जसं नैवेद्य उष्टावलेला लागतो, पण देवीची पूजा करतानाही काही वेगळे म्हणजे वेगळ्या गोष्टी पाळाव्या लागतात असं काही आहे का?
नाही, असं काही नाही. आपलं रेग्युलर जे आपलं नेहमी पाळतो तेच, बाकी काही नाही.
बाकी कुठल्या गोष्टीत? हां. अच्छा.
बाकी माझं असं काही नाही की पिरियड्समध्ये पूजा करायची नाही, असं काय, असं काही. मी मानस पूजा पण करते.
अरे वा.
म्हणजे समजा नाही येत देवाला हळदी कुंकू आपल्या याच्याप्रमाणे प्रथेप्रमाणे जे आपल्या लहानपणापासून रोवलेलं आहे ते जात नाही.
डोक्यात रोवलं.
बघ कुठे काही काही जे असतं ते जात नाही.
बरोबर.
आता मी कामाख्याला जाऊन आले, तिथे तर सांगितलं की देवी स्वतः त्याच्यातलीच आहे अवस्थेतली त्या, तर मग कशाला तिथे तर चालतं सगळं.
स्वतः, हो, हो.
मग मला थोडंसं ते माझ्या डोक्यातलं खोडलं गेलं की नाही यार चलता आहे, सगळं देवानेच दिलेलं आहे, असं कशाला आपण त्याला वाईट टाकायचं नाही का.
बरोबर.
मग मला हळूहळू आता मी ते खोडलंय माझ्या संकल्पनेतून.
ओके.
पण तरी मग त्या दरम्यान मी मानसपूजा करते. मानसपूजा स्वामींची जशी केली जाते तशी मी सगळ्या देवांची मानसपूजा करते.
हो. बापरे, मग दिवसातला किती वेळ ताई तुम्ही म्हणालात तसं घरी असले की?
अरे मी घरी असले ना, मी घरी असले की मी देवाला बसवते पुढ्यात बस.
<laughs>
सगळं म्हणजे जे जे त्या त्या वेळेस जे जे मनात येईल ना ते ते सगळं मी त्याच्याशी बोलते, मी पठण करते, मी वाचन त्याच्या पुढ्यात बसते, पोथी वाचते. मी आता नवरात्री दरम्यान 9 दिवस उपवास केले होते, मग 3 दिवस सप्तशतीचं पारायण केलं.
हो. पारायण.
त्यामुळे त्या सगळ्या गोष्टी इथे घरी असले की 2-2.5 तास ह्याच्याबरोबर गेलेच म्हणून समजा.
वा वा वा. आणि सुरुवात इथूनच झाली आहे. सो खूप छान आणि प्रसन्न अशी सुरुवात झाली, पॉझिटिव्हिटीने सुरुवात झाली आहे. नवीनच वेगळी गोष्ट आपल्याला छान कळली आहे.